हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. खूप वर्षानंतर आज पहिल्यांदा एवढ्या लवकर उठलेली आहे बाबा. आधी मी 4:30, 4 वाजता उठायची कंपल्सरी रोज. हं. उठली, लगे आंघोळीला पाणी ठेवलं. तुम्ही म्हणणार आता आज एवढ्या सकाळी कशाला उठली, सांगते तुम्हाला, थांबा. तर सर्वात अगोदर उठली, आंघोळीला पाणी ठेवलं, चहा ठेवून दिला, ब्रश केला, म्हणलं पटपट आवरावा. आणि बघा अजूनही अंधारच आहे सकाळचं. सकाळचे 5, 5:15 वाजले होते, अजूनही अंधार आहे. आणि पटकन आंघोळ वगैरे करून घेतली, म्हणलं चला पटकन देवपूजा वगैरे उरकावा, कारण कुठेही जायचं असलं ना मला जोपर्यंत देवपूजा आवरत नाही माझी घराच्या बाहेर पाऊलच ठेवत नाही. आणि आता तर सध्या संकल्प केले त्यामुळे मला ते करावंच लागते, स्वामींचे अध्याय, 11 माळी वगैरे. तर पूजा वगैरे आवरली, नंतर मयंकला उठवलं, त्याची आंघोळ घातली.
फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी आहे आता सध्या लय घाईमध्ये, सकाळी 5 वाजताच उठली, 5 वाजेपासून आवरते तरी काही आवरणा झाले, कारण मला देवपूजेला टाईम लागतो. आंघोळ केली, देवपूजा केली, त्यानंतर चहा पाणी झालं, मयंक उठला, मयंकची आंघोळ झाली, आवरलं, त्याचं बॅग पॅक केली, तयारी केली. आता ही कुर्ती आहे ना माझ्याजवळ लई दिवसाची ठेवली होती, चांगली दिसते का सांगा बरं? एकतर चांगले कपडे नाही आहेत, कुठं जायचं म्हणलं की, तर आता ही कुर्ती घालून चालली, जाऊ दे जशी असो तशी असो. तर आता मी चाललेली आहे गावाला, कुठे काय ते तुम्हाला सांगणारच आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावा लागणार आहे. तर काही लोकांना सबक शिकवायचा आहे, त्यांना वेळेवर उत्तर नाही दिलं तर ते त्यांची लेवल विसरतात नाही का, मग त्यांना त्यांच्या लेवलमध्ये ठेवण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर सांगेल मी तुम्हाला लवकरच. चला करा कंटिन्यू, तसंही ऑलरेडी उशीर झालेला आहे, गाडी सुटली तर गाडी काही भेटत नाही मग नंतर. करा कंटिन्यू.
कितीही लवकर उठलं तरी वेळेवर घाई होतेच बाबा. मला लवकर जायचं होतं, लय लवकर म्हणजे 7 वाजता तिकडे पोहोचायचं होतं मला पुणे स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. आता विषय काय झाला, मयंकच्या पप्पाला म्हणलं तुम्ही मयंकला घ्यायला येता का दिवाळीचं, मला बाहेर जायचं आहे. आता हे जाणं गरजेचं आहे ना, कारण सध्या यूट्यूबवर एवढा डंका चालू आहे माझ्या नावाचा का विचारू नका. मी डायरेक्ट आता चालली आहे SP ऑफिसला मुंबईला. तर थांबा जरा, एका एकाला सबक शिकवते, कसे खोटे आरोप लावणं राहते, कसे खोट्या केसेसमध्ये अडकवणं राहते ना, ते यांना सबक शिकवणारच आहे मी, असं नाही सोडणार. मी फक्त यूट्यूबवर काही बोलत नाही याचा अर्थ हे नाही मी शांत आहे, सगळी शांतीत क्रांती करणार आहे तुमची. थांबा जरा, फक्त वेट अँड वॉच. तर आम्ही निघलोय डायरेक्ट पुण्यावरून शिवाजीनगरला जायला. तर आम्ही चाललो होतो PMTनी.
कारण सर्वात अगोदर मला जायचं होतं मयंकच्या पप्पाकडे याला सोडायला. तर आता तुम्ही म्हणणार शिर्डीला का, तर नाही, मयंकच्या पप्पाला सांगितलं आहे मी तिकडे यायला. तर ते पुणे, सॉरी, शिवाजीनगर या ठिकाणी येणार होते मयंकचे पप्पा. मग मयंकला त्यांच्यासोबत पाठवून मला जायचं होतं लगेच मुंबईला. त्यामुळे म्हणलं चला मग कात्रज चौक, सॉरी, कात्रजच्या बस डेपोवर आली, तिथून डायरेक्ट शिवाजीनगरची गाडी घेतली आणि आता आम्ही चाललेलो आहे शिवाजीनगरला. पहिले शिवाजीनगरला मयंकला सोडणार, नंतर मुंबईची गाडी पकडणार आणि डायरेक्ट मुंबईला जाणार SP ऑफिसला. कारण हे जे लावलेलं आहे ना माझं बदनामी सत्र या लोकांनी, मी यांना काहीच बोलणार नाही बरं का मित्रांनो. ना यांना उत्तरं देणार, ना यांना शिवीगाळ करणार, ना यांना जास्त भाव देणारच नाही. जे आहे ते सगळी कायदेशीर कारवाई करणार. कारण मला यांच्या नावाने काही डॉलर भेटणार नाही आहेत का व्ह्यू भेटणार नाही आहेत, तर यांच्या मागं आपला टाईम किंवा एनर्जी वेस्ट करू. आता यांना माझ्या नावाने डॉलर आणि व्ह्यू भेटतात, त्याच्यामुळे हे यांची एनर्जी टाईम वेस्ट माझ्या मागे करतात. तर हे रिकाम टेकडे आहेत याचा अर्थ हे मी असं नाही की मी पण रिकाम टेकडी आहे. एकालाही सोडणार नाही, सगळ्यांवर कायदेशीर कारवाई होणार. कारण एखाद्याची बदनामी करणं एक एवढं सोपं वाटतंय ना तुम्हाला. सर्वात अगोदर याच्यामध्ये आहे ना बांग्या जाणार आहे. बांग्या तुला तर सुट्टी नाही आता. तुला वाटत असेल याच्यामधून आपलं नाव वगैरे काढल, जेवढा तू त्रास देशील ना त्याच्या डबल टिबल गुन्हा तुला त्रास होणार आहे, विचार लक्षात ठेव. तर इथून निघाली मी. हे स्वामी समर्थांचं केंद्र आहे बालाजीनगरचं. सो तुम्हाला दाखवण्यासाठी शूट केलेलं आहे. तर कोणता रोड आहे ओळखा बरं, जे जे पुण्यातले असतील त्यांनी पटापटा कमेंट करा. तर आता आपण चाललेलो आहे कात्रजवरून निघाल्यानंतर सर्वात अगोदर येतं स्वारगेट. तर इथं स्वारगेटची गर्दी बघू शकता, एवढी गर्दी राहते तरी बापरे, मागच्या वेळेस काय प्रकरण घडला होता तुम्हाला माहीतच असेल. तर एवढी गर्दी राहते तरी पण असलं काही घडतंय पुण्यामध्ये, म्हणून हे बाहेर जाणं काही लेडीजसाठी आजकाल सेफ नाही बरं का. तरी पण लय रिक्सवर मी म्हणलं मयंकला कुठं घेऊ घेऊ फिरणार. तर फायनली आम्ही इकडे शिवाजीनगरला पोहोचलेलो होतो. त्याचे पप्पा रोड क्रॉस करून येणारच होते. तर मी एक
अरे गाड्यात गर्दी किती आहे?
हा ना, मला आता भेटणार नाही, गाडी सुटली.
अरे मग अरे भरपूर गाड्या आहे का मुंबईला?
नाही, एकच शेवटची होती. मला 1 वाजताच्या आत पोहोचायचं होतं, गाडी नाही. आता 3 वाजता गाडी दुपारी. काय करीन आता जाऊन?
पाय मग जाय ना लवकर इथं काय मी जात होतो तू
तिकीट काढली असती. चले बाय मयंक, इकडे बाय बाय.
अरे इथून जाय ना, इथं रेल्वे स्टेशन कुठं आहे?
बाय. मलाच माहित नाही, आता रिक्षावाल्याला विचारते.
विचार ना, इथं आहे ना. अय अरे इकडे 3 किलोमीटर आहे माहिती, 3 किलोमीटर आहे.
इकडे बाय असं. हा बाय. हो मित्रांनो, मयंक चाललाय गावाला. बोल.
बाय बाय. मी गावाला चाललो मी आता.
भेटू दिवाळी झाल्यावर.
दिवाळी भेटू दिवाळी झाल्यावर आता.
भेटू दिवाळी झाल्यावर म्हणा. हा बोल.
हॅलो, मी आता दिवाळीमध्ये पप्पाकडे चाललो, मामाच्या गावाला चाललो.
काढा होऊन येईल म्हणा.
हा, काढावून येईन. दिवाळीला येणार नाही, दिवाळी झाल्यावर येणार. बाय. माझे पप्पा आले. बाय बाय, आता चाललो मी.
आता चाललाय मयंक. हे इकडं लय गर्दी आहे. आता यांना बस भेटली नाही, मग ट्रॅव्हल्सनी चाललेत. तर मयंक येईन म्हणे आता काळा होऊन.
तर चला, आता यांना सोडून मी निघते रिटर्न. आता विषय जरा गडबड झाला, मग सांगेन तुम्हाला घरी गेल्यावर आता.
फ्रेंड्स, सगळी गडबड झाली, काय सांगायचं तुम्हाला, नुसता डोक्याला ताप झाला. पण सोडणार नाही बरं का, असं समजू नका. मी शेवटपर्यंत लढत राहीन, पण हार मानणाऱ्यातली मी नाही. तर यांना आहे ना STमध्ये जागा नाही भेटली, म्हणजे दिवाळीची सध्या एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की विचारू नका. त्याच्यामुळे यांनी प्रायव्हेट गाडीमध्ये रिझर्वेशन केला लगेच एमर्जन्सी आणि लगेच चालले आता. तर मग मयंकला सोडून दिलं आणि मी पण माझ्या मार्गाला आली. कारण विषय असा झाला की रेल्वे स्टेशनवर जायच्या अगोदरच माझी ट्रेन सुटून गेली आणि एक फायनली तेवढीच एक लास्टची ट्रेन होती, कारण मला 12-1 वाजताच्या आतच पोहोचायचा होता. मग दुसरी ट्रेनच नव्हती, मग एवढ्या फास्टमध्ये मी कशी काय पोहोचली असती. त्याच्यामुळे म्हटलं चला आता रिटर्न जाऊ. तिकडे सगळ्या चौकशा लावलेल्या होत्या मी, कसं काय. आता काही गोष्टी मी डीपमध्ये बोलून नाही दाखवणार, पण मी काही बोलून नाही दाखवणार बरं का, पण करून नक्की दाखवणार. फक्त वेट अँड वॉच. काही गोष्टी अशा आहेत ज्या मी सांगू नाही शकत, त्यासाठी प्लीज मला प्लीज समजून घ्या. तर परत मी PMT धरली आणि रिटर्न निघाली मी कात्रजसाठी. तर आता मयंकला मी मयंकच्या पप्पाला तर बोलवलं होतं मयंकला घ्यायला, म्हणलं त्याला कुठं घेऊ घेऊ फिरणार मी मुंबईमध्ये, कुठं हाल करायचे पोराचे, म्हणून मी त्याच्या पप्पाकडे पाठवा म्हणलं आणि आपण जाऊ मुंबईला. तर मग गडबड अशी झाली की माझी ट्रेन सुटून गेली, त्यामुळे मला रिटर्न यावं लागलं. पण त्याला पाठवून दिलं मयंकला त्याच्या पप्पासोबत, कारण त्याचे पप्पा आले होते घ्यायला. मला जर शिर्डीला सोडून जायचं असतं ना तर मग नसती गेली. आता माझी दिवाळी कशी होईल काय माहिती बाबा, जाऊ द्या, हे दिवाळी साईडला राहू द्या, पण यांचे भोंड्यावर फटाके फोडणे गरजेचे आहे नाही का मित्रांनो. तर असू द्या, चला. हे आहे आपलं स्वच्छ पुणे सुंदर पुणे. आता मी चाललेली रिटर्न आणि माझी गाडी होती तर ती गाडी मी तिकडंच लावून दिली आणि इथं आलेली आहे फायनली कात्रजला.
हॅलो मित्रांनो, welcome back. तर मी ना ते मयंकला वगैरे सोडलं तिकडे आणि निळा ड्रम घ्यायला आली. ड्रम घेतला आणि किती दिवस झाले सचिनला म्हणते रस प्यायला ये म्हणलं, मग <laughs> सचिनने शेवटी चहा पाजलं, या चहा प्यायला.
उन्हाळ्यात रस पिऊ त्यांना.
हा, अरे अरे चष्मा. हा, हे चहा. आता रस उन्हाळ्यात पिऊ म्हणे, जाऊ द्या, रस नाही पण चहा तपासला. करा कंटिन्यू. आता आपण जाणार आहे कुठंतरी सिक्रेट ठिकाणी.
फ्रेंड्स, माझा एक मानलेला भाऊ आहे, घरच्यांसारखे त्यांचे आमचे नातेसंबंध आहे, येणं जाणं आहे, घरी वहिनी पण आहेत आणि सगळी फॅमिली आहे त्यांची, खूप जीव लावतात मला. तर त्यांच्याकडेच मी जाताना गाडी दिली होती. त्यानंतर मी येताना त्यांच्याकडून गाडी घेतली. ते म्हणले चहा वगैरे प्यायचा, मग आम्ही चहा वगैरे पेलो आणि त्यांनी नवीन गाडी घेतली, तर ते गाडी दाखवायला मला नेलं होतं त्यांच्या गॅरेजवर. त्याच्यानंतर मग मला एका ठिकाणी तिकडे गाडी बघायला गेल्यावर ना एवढं स्मेल येत होतं त्या गल्लीमध्ये. मला असं वाटलं काय विषय बाबा, कशाचा स्मेल येतो. मग त्यांनी सांगितलं म्हणे इकडं कारखाना आहे अगरबत्तीचा. म्हणलं चला, मला जॉब पाहिजे तशी मी रिकामी आहे आणि हे यूट्यूबच्या लोकांच्या काही नादी लागू शकत नाही बाबा, आपण यांना कायदेशीर करूच आपण, पण यांना उत्तरं देऊ शकत नाही उगाच, कारण हे लोक शब्दाचा अर्थाचा बेअर्थ करतात. त्याच्यामुळे म्हणलं चला काहीतरी जॉब करावं. जॉब मागायला गेली पण आयडिया मी बिझनेसची घेऊन आली. मग एक डोकं लावलं, म्हटलं कारखान्यात जॉब करून एवढं पेमेंट घेण्यापेक्षा हे घरी बसून जर मी सेल केलं आणि हे जर मला कमी पैशात देत असले, मी 10 रुपये एक्स्ट्रा ॲड करून त्याच्यामध्ये जर प्रॉफिट मिळवून मी जर घरी बसून बिझनेस करू शकत असेल तर असा डोका लावला. त्यानंतर आदिती ताईचा फोन आला, म्हणे इकडे ये. मग मी इकडे आली, त्यांच्या घरी TV चालू होती त्यामुळे आवाज म्यूट केलेला आहे. त्यानंतर लगेच
ही कशाची भाकर आहे?
ज्वारीची भाकर आणि ही कशाची भाजी आहे? मुगाची डाळ. मग ए बस की बाई.
मटकी डाळ.
हो या फ्रेंड जेवण करायला. माझ्या बहिणीला माहिती आहे पोरगं गेलंय तिकडं गावाला, तर ही उपाशी राहणार, ही स्वयंपाक करणार नाही. बघा बरं, बोलता बोलता लगेच स्वयंपाक केला. या जेवण करायला. तर उपाशी नसते मरत मी किती ट्रोल केलं तरी. Bye bye. हो जेवले का मित्रांनो? कसे आहात? काय चाललंय? बरं आहे का?
या जेवायला.
बोला की.
आमचं जेवण झालं.
धन्यवाद.
Thank you, thank you.
जास्त बोला ना जरा, म्हणजे आपल्याला कळत ना. मित्रांनो, माझ्यासोबत माझा माईक पण होता, तर त्या माईकची थोडीशी टेस्टिंग चालू होती आमची. तर त्या आदिती ताई बी एवढी कॉमेडी करते बाई का काय विचारू नका. तर लय कॉमेडी केली त्यांनी. त्याच्यानंतर मग मी थोड्यावर बसली, जेवण वगैरे केलं, नंतर आली डायरेक्ट घरी. Friends good evening. खूप उशीर झालाय बाबा मला तिकडून यायला. 3 वाजता आली आणि जे लाईव्ह घेतली 5 वाजेपर्यंत. मग आता सगळं बाहेरचं झाडून पुसून काढलं आहे. आता दिवाळीचं थोडंफार आवरून घ्यायचं ना. मला वाटलं दिवाळी होते का नाही, दुसरीकडेच जावं लागते का, बऱ्याच गोष्टी सांगते त्या अगोदर. हे बघा, हा सगळा राळा पडलेला आहे. आता हा सगळा राळा आहे किचन ओट्यावरचं बी सगळं तसंच पडू दिलं. सकाळी सकाळी एवढी घाई झाली होती की मला पहिले निघावं लागलं फुरसतमध्ये, आणि एवढी घाई करून फुरसतमध्ये निघून सुद्धा मला गाडी नाही भेटली. सांगा आता तुम्ही म्हणणार गाडी कशी काय, भरपूर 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 तुम्हाला प्रश्न पडले असतील, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. काय यार यांची टीव्हीच मोकार वाजवते जोरजोरात. तर मला असं वाटतंय आधी आहे ना सगळे कामं आवरून घ्या. सगळंच पडलंय, धुणं भांडे झाडू फरशी सगळं काहीच आवरलं नव्हतं. सकाळी एवढं लवकर उठून सुद्धा घाई झाली सांगा. तर मला जायचं होतं मुंबईला, पण काय यार ते म्हणतात ना नजर is real. मी सांगितलं नव्हतं पण कोणाला, तरी माहिती होणाऱ्याला होत असते म्हणतात. असू द्या जाऊ द्या, एवढं काही महत्त्वाचं काम नव्हतं माझं, जावंच लागते म्हणून माझ्याशिवाय पण काम झालं ते, जे व्हायचं होतं ते, पण जाऊ द्या कॅन्सल झालं. आणि मयंकला मेन म्हणजे पाठवायचं नव्हतं बरं का मला, पण त्याच्या बापाला म्हणलं येत आहे का घ्यायला, लगेच येऊन हाजीर ना बाई. मग पाठवा लागलं, काय करता वेळेवर. मला वाटलं येणार नाही, पण आले लगेच. हे स्किन कशी झाली यार हाताची बघा, हे बघा स्किन उकलल्यासारखी झाली आहे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला. कशामुळे यार, काय सांगा बरं पर्याय मला. तर मला असं वाटतं एक तर सगळे कामं आवरून घ्या आणि शांत डोक्याने बोलावं. मग तुम्हाला पण प्रश्न पडले असतील अचानक मयंक कसा काही गेला, दिवाळी नाही केली ते, तर तुम्हाला सांगते अचानक नाही, मला जायचं होतं दुसरीकडे. मग म्हणलं मयंकला कुठं घेऊ घेऊ फिरावं, हाल होतील, मग मयंक कोणाजवळ राहील, त्याच्यामुळे म्हणलं चला घेऊन जा तिकडे, तुम्ही इकडे येऊन घेऊन जा, मी तिकडे जाईल. तर ते काही पॉसिबल झालं नाही, ते तर गेले पण मला घरी यावं लागलं, असं झालं. असू द्या, काम आवरल्यावर बोलते, करा कंटिन्यू बोलते थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर आवरलं सगळं, झाडून पुसून घेतलं, त्यानंतर इकडं किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे बिंडे घासले, धुणं राहिलं आता का तर माहिती का, वाव हाव स्वीट, किती छान फटाका फुटला ते बघा, दिसलंय का तुम्हाला?
असू द्या, आता दिवाळीत भरपूर फटाके दिसणार आहेत. मला तर लई दिसणार आहे, कारण इथून जिकडून तिकडून आहे ना असं एकदम असं मोकळं आहे ना, त्याच्यामुळे फटाकेच फटाके दिसतील. तर आता दिवाबत्ती वगैरे केलं संध्याकाळचं आणि आताशी फ्री झाली. कपडे नाही धुतले, पाण्याचा प्रॉब्लेम, लय पाण्याचा प्रॉब्लेम आहे बाबा. आता तो ड्रम घेतला आहे कसा तरी, पण आणला नाही अजून. पेमेंट तर केलं आहे त्या ड्रमचं, पण ड्रमच नाही आणला. मग आता जेव्हा ड्रम आणील तेव्हा खरं. तर आता त्या दादांना आणून, ज्या दादांना घेऊन दिलं आहे ना त्यांनाच सांगितलं आहे आणून द्या म्हणून, तर ते बाहेर गेले म्हणले कुठं काय कार्यक्रम आहे, मग आता ते सकाळी आणून देणार आहेत. त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला पाण्याचा. आणि आमच्या खाली जे एक ताई राहतेत त्या ताई गावाला गेल्या लॉक लावून आणि घरातलं नळ चालूच ठेवलं, त्यामुळे पाणी बी सोडणं अवघड झालं आहे. सांगा बाई, कशाची किडे आले बाई एवढे घरामध्ये, काय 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 डोक्याला स्थान राहते बा, कसले कसले प्रकारचे किडे राहते तर जगामध्ये. <laughs> ही गोष्ट किड्यांसाठी नव्हती बरं का. <laughs> तर चला मित्रांनो, असू द्या, आता स्वयंपाक करायचं कंटाळा येईल आता, कारण मयंक असतं ना तर कसं का होईना करून खाते तरी, एकटीला नाही खाऊ वाटत. आता बघा मयंक जेवढे दिवस येत नाही, मागच्या वेळेस बी तसंच झालं होतं, त्याला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तिकडे सोडलं 15 दिवस, 15 दिवस कधी खायची कधी नाही खायची, खाऊ वाटलं तर खायची, कधी 2-2 टाईम उपाशी राहायची, असं असतं. आता काय एकटीसाठी करत बसावं, बघू आता. तर मयंकचा फोन आला होता, मम्मी मी पोहोचलो, रेकॉर्डिंग वाजवून दिली.
बोला बोला.
हॅलो, पोहोचलो घरी.
बरं बरं.
हा, काय करते? फटाके फोडतोय.
हा, फटाके फोडायलाच गेला ना तू?
<laughs>
हा.
हा.
काय करतो?
काय नाही, बसलाय.
किती वाजता पोहोचला?
ओ, किती वाजता पोहोचला पप्पा? 6, 6:30.
बापा, एवढा उशीर?
हा, मग तू किती वाजता पोहोचली?
मी लगेच.
कितीला?
11 वाजता.
बर.
तू काय खाल्लं?
काय?
काय खाल्लं?
पावभाजी.
रस्त्यात?
हा, नाही.
हा.
एका दुकानावर थांबलेलं, तिथं बसून खाल्लं.
हा.
हा.
जेवून घ्या आता, भूक लागली असेल.
ए परशा, आवाज कमी कर रे. हा. ठेवू का?
हॅलो, कोणाला त्रास देऊ नको.
10 मिनिट. हा.
हा, फटाके फोडू नको हातावर.
नाही येत.
हा, मोबाईल पाहू नको.
नाही, ठेवू का?
हा, ठेव.
तर आता पाणी येईल प्यायचा, परत प्यायचं पाणी भरून आणायचं, मग जर पाणी सोडलं तर मग कपडे धुवून काढायचे. आता पाणी नाही आहे, आता बसायचं तसं. हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा, हे बघा, पाणी नाही आहे. लोकांना माझ्यावर आता माझ्या कोणत्याच गोष्टीवर विश्वास बसत नाही. आता मी करू तरी काय करू मित्रांनो, सांगा तुम्ही. माझ्या कोणत्याही गोष्टीवर लोकांना विश्वास बसत नाही आणि यांना विश्वास देण्यासाठी मी काही करू शकत नाही. कोणत्याच मध्ये इवन कोणत्याच, मी काय खरं बोलते काय खोटं बोलते, कोणती गोष्ट कशी कोणती कशी, तर कशावरच विश्वास ठेवत नाहीत लोकं. आता मग मला एक गोष्ट सांगा, मी एकच ठरवलेलं आहे बरं का, मनापासून, अगदी मनापासून ठरवलेलं आहे की कोणाशी <coughs> वाद घालायचं नाही, <coughs> वाद कोणाशीच घालायचं नाही, उत्तरं कोणाला द्यायचे नाही आणि शिव्या तर दूर दूरपर्यंत नाही, तो तर विषय होणारच नाही. ते कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे कशामुळे काय. मला पण काही हाऊस नाही आहे, पण लोकं काय करतात, खवळून देतात यार, जाणून खवळून देतात. आणि मी एवढी चांगली पोरगी असलं वाईट बोलल्यावर मग मला पण शोभत नाही. सगळे मला बोलतात, ताई तू किती छान आहे, किती छान बोलते, सगळं काही व्यवस्थित सांगते, आणि तू जेव्हा शिव्या देते ना हे तुला शोभत नाही. सगळे मला म्हणतात शोभत नाही तुला. मी पण म्हणते खरंच मला नाही शोभत, पण मला मजबूर होऊन कसं असतं ना, जेवढा माणूस इज्जत देऊ शकतो ना तेवढी काढू पण शकतो. मग आता पुढचा व्यक्ती जसं बोलेल त्यावर डिपेंड आहे ना मी कशी बोलणार त्याच्यासोबत, कसं उत्तर देणार त्याला. पण आता एक ठरवलं, इग्नोर करायचं सगळ्यांना, कारण मी जर इथं लोकांना उत्तर देत बसली ना 100% हा इथंच राहून जाणार. हां, जेव्हा मी इग्नोर करून पुढे जाणार ना, मग आता सध्या तेच व्हायला लागलं. मी इतके दिवस सगळ्यांना इग्नोर केलं, त्यामुळे अजून आले आडवे रस्त्यात, बरोबर. <laughs> आता बोलली असते पण जाऊ द्या. पण कसं असतं, एखाद्याची प्रगती आहे ना, काही काही मोजके लोकं असतात, सगळेच तसे नसतात, नजरेत लय खूप ते, आणि त्यांना असं वाटतं की अरे ही एवढं खचून ही पुढं कशी काय चालली. स्पेशली बांग्याला वाटते बरं का, बांग्याला असं वाटतं की ही कधी मरते बस, आणि ही कधी खचते, आणि ही कधी आपली केस बीस वापस घेते का. बांग्या स्वप्न बाय स्वप्न, 7 पिढ्या जातील तुझ्या, 7 पिढ्या मला हरवण्यासाठी. मी लय खंबीर झालेली आहे बघ, मी ती करिश्मा राहिलीच नाही, शप्पथ सांगते तुला, मी नाही राहिली ती करिश्मा, मी लय बदललेली आहे लय. तो माझा बदला मला दिसतो, तुला पण दिसत असेल. च्या आईला बांग्या गुरुजी म्हणायची, आता डायरेक्ट बांग्या, म्हणजे कुलदीप सर म्हणायची, आता डायरेक्ट बांग्या. नाव घेते बरं का डायरेक्ट तुझा, कारण तुला पुरावे द्यायचे आहेत तिकडे पोलीस स्टेशनला आल्यावर. तू जे बोललास ना त्या दिवशी लाईव्हला प्रेग्नेंट वगैरे काय काय बरंच काय, तर त्याचे तुला पुरावे द्यायचे आहेत. सो मी तुझं नाव घेणार, जोपर्यंत तू पुरावे देत नाहीस तोपर्यंत तुला बोलणार. बाकी मित्रांनो, माझा टार्गेट एकच आहे, बांग्या. मला बाकी कोणाशीही घेणं देणं नाही आहे, मी कोणालाही बोलणार नाही आणि उत्तर पलटून तर अजिबात देणार नाही, कारण त्या लोकांची एक टोळी गँग आहे आणि त्यांना सवयच आहे हिला अडकव तिला अडकव, म्हणजे हे फालतूगिरी ते नेहमी करत राहतात. त्याच्यामुळे मी यांच्याकडे लक्ष देणार नाही. आणि कसं असतं ना, आता भरपूर जे जे मोठे मोठे समाजसेवक आहेत किंवा भरपूर मोठे महान विद्वान होऊन गेलेत पुरुष स्त्रिया, फॉर एक्झाम्पल आता सावित्रीबाई फुले.
त्यांनी जर लक्ष दिलं असतं लोकांकडे तर मग आज ही दुनिया सुशिक्षित नसती. आणि बरेच म्हणजे असे आहेत ज्यांच्यावर किती अन्याय अत्याचार झाले तरी पण त्यांनी न हारता न खचता ते पुढे गेलेच ना. जो व्यक्ती न हारता न खचता पुढे जातो ना, नाव त्याचंच निघतं बरं का. हा माझा चांगला अनुभव आहे. आणि मी दुसऱ्यांचं पण बघत आलेली आहे की ते लोक बापरे किती ट्रोल करतात लोक त्यांना, किती घाण कमेंट असतात. हे तर काहीच नाही, हे नमुने काहीच नाही आहे. त्या फावडीला बघा <laughs> फावडी किती पुढं गेली बघा बरं. 150 200 के माहीत नाही मला किती, पण मग त्यावेळेस 100 झालते तिचे, तेव्हापासून नाही बघितलं. किती पुढं गेली शिव्या देऊ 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 देऊ. आणि ह्या फावडीवर कोणी कोणी केस केली सांगा बरं. किती शिव्या देत होती बापरे, भयंकर भयंकर. आणि ते कमेंट तर विचारूच नका. मग या बायका म्हणजे असल्या असून सुद्धा यांना हे वाटत नाही. मग आपण तर चांगले, आपण तर लय म्हणजे ते आता आपल्या पायाची धूळ बी नाही आहेत. मग काय एवढं हे करायचं, वाईट वाटून घ्यायचं कोणाचं, असं डोक्यात भरलंय. मी एकच डोक्यात ठेवलंय, जेवढं करिश्मा तू इग्नोर करशील ना तेवढं आयुष्यात पुढं जाशील. आणि कोण काय म्हणते बघत बसली ना आणि त्यांना उत्तरं देत बसली ना, झालं मग आहे तिथंच राहून जाशील. मला आहे तिथं नाही राहायचं रे. भरपूर माझे मोठे मोठे स्वप्न आहेत आणि ते सगळे स्वप्न मी पूर्ण करणार. हळूहळू का होईना मी माझे सगळे स्वप्न पूर्ण करणार. लय काय केलं आहे मी माझ्या आयुष्यात, किती अचीव केलेलं आहे. 2020पासून मी किती खंबीर झालेली आहे माझं मला माहिती आहे. मी काय काय फेस केलं आहे माझं मला माहिती. बाकी जे ऐकतात त्यांची गोष्ट वेगळी, जे थोडंसं अनुभवण्याचा प्रयत्न करतात त्यांची गोष्ट वेगळी, पण प्रत्यक्षात मी अनुभवलेलं आहे ना, त्याच्यामुळे मला माहिती माझ्यासोबत काय झालं काय नाही झालं, कोण कसे वागले, कोणाच्या नजरा कशा फिरल्या, मदतीच्या नावाखाली कोण कोण कसे वाईट निघाले, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती. त्यामुळे मी एकच डोक्यात ठेवलं आहे, वाईट काळात आपल्याला कोणी साथ दिली आणि आपल्यामुळे आपल्यावर वाईट काळ कोणामुळे आला हे कधीही विसरायचं नाही. भलेही बांग्यानी मला वाईट काळात साथ दिली असेल बरं का मित्रांनो, मी नाकारतच नाही या गोष्टीला. बांग्यानी मला वाईट काळात साथ दिली असेल, पण वाईट काळही त्यांनीच आणला, हे पण मी विसरणार नाही कधी. त्याच्यामुळे वाईट काळात साथ देणाऱ्याला मी विसरायचं नाही आणि वाईट काळ कोणी आणलं ते बी विसरायचं नाही, म्हणून मी बांग्याला विसरत नाही. <laughs> बरं का बांग्या, तू चल जाऊ दे, जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात. मी लय खंबीर झाली एकदम, म्हणजे लोक काय काय बोलू शकतात हे कळलं मला तुझ्यामुळे. म्हणजे जे लोक स्वतः एकदम म्हणजे काय बोलू ना तुला, म्हणजे त्यांना कवडीची बी किंमत नाही अजिबात, त्यांना कोणीसुद्धा हुंगत नव्हतं, पुसत नव्हतं, विचारत नव्हतं, बघत नव्हतं, काय सुद्धा माहिती नव्हतं त्यांचं. त्यांना मी डोक्यावर बसवलं आणि मग त्यांनी त्यांची दाखवले. यालाच म्हणते दोस्त बनून पाठीत खंजर खुपसणं, जे तू केलंस माझ्यासोबत, कळलं का? फक्त पैशासाठी, फक्त पैशासाठी रे बाबा. तू लय पस्तावत असशील बरं का भांग्या, मी शपथ सांगते, हा स्पेशली 2 सेकंदाचं तू ऐकून घे बरं का भांग्या. पस्तावतो ना, पस्तावतो ना, पस्तावतो. <laughs> सांगणार कोणाला, <laughs> सांगणार कोणाला, 100% पस्तावतो भांग्या तू. तर चला मित्रांनो, मला शॉर्टकटमध्ये एवढंच सांगायचं आहे की कसं आहे, लोकांचं पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही. आता एक्झाम्पल घ्या, मी एवढे एवढे दिवस मयंक माझ्याकडेच होता. आता दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये त्याच्या पप्पाकडे पाठवले. तर इकडे राहत होता तर काय म्हणत होते, हो पोराच्या डोक्यावर परिणाम करते, पोराला अशी सांभाळते, लक्ष देत नाही वगैरे वगैरे. आता तिकडं तुम्ही जाणार आहे का बघायला की ते लोक कसे सांभाळतात, काय बोलतात त्याच्यासमोर, काय करतात, हे तुम्ही बघायला जाणार आहे का? त्याचा बाप त्याच्यासमोर कसा वागतो वगैरे वगैरे, समजून घ्या वगैरे वगैरे. तर लोक आता तिकडं गेला तरी नावं ठेवतील, हा हिने स्वतः सोडून आली, हिला हे अशी करायला पाहिजे, हिला असं पाहिजे. बोललेत बरं का याच्या अगोदर, पोराला सोडलं होतं तेव्हाही मला म्हणत होते कशी आई आहे, जनावरसुद्धा आपल्या पोरांना सोडत नाही, आणि पोराला घेऊन आली तर पोराला नीट सांभाळत नाही. अरे लोकं असेही चालू देत नाही, तसेही चालू देत नाही, असंही खाऊ देत नाही, तसंही खाऊ देत, कसंच खाऊ देत नाही लोकं. त्याच्यामुळे लोकांना इग्नोर करा. जेवढं लोकांना माझ्या या व्हिडिओमधून सीख घ्या एक, जेवढं तुम्ही लोकांना इग्नोर करणार, लोकं आहेत, तोंड आहे त्यांना, ते बोलतच राहणार आहे, ते आपण त्यांच्या तोंडाला हात नाही लावू शकत. त्यामुळे आपल्या कानाला हात लावायचं आणि बिंदास म्हणा ओम इग्नोराय नमः <laughs> तर असं म्हणायचं आणि बिंदास आयुष्य जगायचं, माझ्यासारखं हॅप्पी राहायचं. लोकांनी किती ट्रोल केलं, किती त्रास दिला, कितीही कशी कशी म्हणजे पार काशी जरी केली त्यांची, तरी आपण हरायचं नाही, डगमगायचं नाही. तर आपल्याला उद्या चालून हेच लोकं सेल्यूट करणार. हा माझा तुम्हाला वादा आहे, वादा रहा सनम, याद रखो. हां, माझा वादा आहे तुम्हाला की एक दिवस असा येईल की जे लोक आज मला वाईट बोलताय ते लोक एक दिवस असा येईल की तेच लोक मला चांगले बोलणार, याचं मी तुम्हाला गॅरंटी देते. तर चला, तुम्ही खोटे खोटे प्रूफ गोळा करा, खोटे खोटे आरोप लावा, खोटे खोटे गैरसमज करून घ्या, कारण जे मी बोलते ते तर सगळं तुमच्या डोक्याहून जातं आणि जे मी नाही बोलत ते तुमच्या डोक्यामध्ये, कारण डोक्यात भुसा भरला आहे ना तुमच्या, म्हणून जाते ते. तर असू द्या. चला मित्रांनो, मग अशा पद्धतीने आज फायनली मयंकला मी त्याच्या पप्पाकडे सोडून आलेली आहे दिवाळीची. पण आता माझी दिवाळी कशी होईल मला मोठा प्रश्न पडला. खरंच माझी दिवाळी होईल का बाई? दिवाळी करू का नको असं म्हणजे एकदम पाणी आलंय वाटतं बाई, आलंय पाणी. तर चला, एकदम म्हणजे दिवाळी माझी होणार नाही होणार मला नाही माहिती, एकटीमध्ये काय दिवाळी करायची. तरी पण आपलं घर एक दिवाळीच्या निमित्ताने का असो ना स्वच्छ करून घ्यायचं नाही का. आता भांडे तर झालेले आहेत, आता उद्या पाणी येईल तर कपडे बिपडे धुवून काढते सगळे, कपाट वगैरे आवरून काढते, बाकीचं राहिले सुरले हे किचन ओटा वगैरे घासून काढते, स्टाईल वगैरे टाईल्स वगैरे घासून काढते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लई थकली मी आता. आता थोडा वेळ मी जेवण वगैरे करते, स्वयंपाक वगैरे करते, मग थोडा वेळ लाईव्ह येईल, मग निवांत. तर मित्रांनो असंच जळत राहा माझ्यावर. मित्रांनो म्हणजे मित्र नाही जळत, दुश्मनांनो म्हणावं लागेल. दुश्मन कमेंट करू नका बरं का. तर दुश्मनांनो तुम्ही असेच जळत राहा माझ्यावर, माझी प्रगती अशीच होत राहील. आता तुम्हाला काय म्हणू, कारण तुम्ही दोस्त तर नाही, सहेलीच्या नावावर तुम्ही काय म्हणते त्याला, दुश्मन निघाले राव. SP ताई SP ताई, SP ताई, ते SP ताईला घाबरलेले आहे सध्या. SP ताई, अजून तुम्ही पुढं आले ना, आम्ही अजून असंच करू, मग अजून तुम्ही घाबरून पळून जाणार, त्याच्यावर तुम्ही येऊच नका आता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलवर तुमचे मतं, व्हिडिओ खाली तुमचे मतं मांडू शकता. मी मयंकला सोडून चुकी केली का सांगा. माझं एकच स्वप्न आहे, मला एकच वाटतं की चला दोघांनी मिळून आम्ही समझोता करून घेतलं आहे आमचं आमचं काय बोलायचं ते. जरी डिवोर्स झाला असेल, मी त्याला व्यवस्थित सांगून दिलेलं आहे, बाबा जन्म तू पण दिलेला आहे, तू पण बाप आहे, त्याच्यामुळे तू पण सांभाळ करायला पाहिजे. भलेही तो तुझ्याकडे नाही, आज माझी गरज आहे त्याला, माझ्याकडे आहे, पण तू सुद्धा त्याच्या शिक्षणाचा खर्च उचलायचा, सगळ्या गोष्टी बघायच्या त्याच्या, काय लागते काय नाही लागत. कारण तुला न्यायला गोड वाटतं, तुला बोलायला गोड वाटतं, मग तुला त्याचा खर्च करायला का गोड वाटत नाही, असं मी माझ्या भाषेत बोललेली आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या कमेंटमध्ये मत सांगू शकता. आणि मोठा झाल्यावर मयंक तिकडे जरी गेला तरी मला काहीच पस्तावा नाही, कारण माझं आज मी कर्तव्य निभवते. जे होईल ते चांगलंच होईल. बाकी त्याला माझ्या कष्टाची जाणीव राहील तर तो बघेलच माझ्या मम्मीने माझा सांभाळ कशा कशा प्रकारे केलेला आहे, किती लोकांनी त्रास दिला आहे माझ्या मम्मीला. त्यानंतर स्वामी तर आहेतच, त्यामुळे मला कसलंही टेन्शन नाही, काळजी नाही. माझं जे कर्तव्य आहे ते मी पार पाडत आहे. असंच मी त्याला दिवाळीला, त्या लोकांनी जर सपोर्ट केला तर मी दिवाळीला आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये त्यांच्याकडे पाठवत जाईल. जेव्हा त्याला स्वतःहून वाटेल की मम्मी बस मला जायचं आहे, तर मी जाऊ पण द्यायला तयार आहे. आणि पुढचं माझ्या आयुष्याचं मी बघते, मी काही ना काही नक्की करीन लाईफमध्ये, पण आता जास्त गोष्टी बोलून नाही दाखवणार, कारण मी भरपूर वेळेस नोटीस केलेले आहे बरं का. मी जेव्हा पण काही बोलून दाखवलं ना, त्या गोष्टीला माझ्या नजरच लागलेली आहे. त्यामुळे मी काहीतरी नक्की करणार, पण करणार आयुष्यात काहीतरी. उशीर लागेल अजून, याच्यामध्ये माझ्या 5-6 वर्ष जातील, पण करणार. ठीक आहे, तर चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.